तीच तीच भाजी खायला कंटाळा आला म्हणून आज बनवली मुगाची झणझणीत अशी आमटी. चल चला बघूया आपण रेसिपी याची कशी बनवायची आमटी. तर mugachi aamti बनवण्यासाठी सर्वात आधी मी रात्रभर मूग भिजून घातलेले होते. तर या आमटीसाठी अतिशय म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये मूग लागतात. मी एक वाटीच्या प्रमाणात दाखवत आहे. त्याला पाणी न घालता मी मिक्सरमधून वाटून घेतलं आणि त्यामध्ये बरंच असं पाणी घातलं आणि मिक्स करून घेतलं. आता आपल्याला मसाल्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते मी दाखवते. इथे कोथिंबीर घेतली आहे मी, आलं लसूण, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे आणि सुकं खोबरं किसून. तर या सगळ्यांचं आता आपण वाटण करून घेऊया. यामध्ये सुद्धा पाणी घालायचं नाही आहे. तर मी मिक्सरच्या पॉटला हे वाटून घेतलं, तुम्ही बघू शकता. आता फोडणीसाठी मी आधी पातेल्यामध्ये तेल घालून घेतलं. जिरं मोहरी तडकल्यानंतर मी दोन छोट्या आकाराचे कांदे जे आहेत ते चिरून घातलेले आहे त्यामध्ये. त्यानंतर याला छान परतवून घेतलं मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यामध्ये आपण आता वाटून घातलेला जो मसाला आहे तो ॲड करूया आणि त्यालाही छान दोन मिनटं परतून घेऊया, कारण त्यामध्ये सुकं कच्चं खोबरं आहे, लसूण आहे, त्यानंतर आलं आहे, ह्या सगळ्यांचा कच्चेपणा निघेस्तोवर आपण दोन मिनटं याला परतून घेऊया. आता दोन मिनिट झालेले आहे परतून. आता यामध्ये आपण काही बेसिक मसाले ॲड करूया. हळद, त्यानंतर लाल तिखट. आपण हिरवी मिरची जास्त क्वांटिटीमध्ये घेतल्यामुळे आपण लाल तिखट इथे कमी यूज केलं. त्यानंतर धनिया पावडर, हे सगळे मसाले ॲड केले आणि थोडं मी मीठ ॲड केलं यामध्ये. आता मीठ ॲड केलं म्हणजे टोमॅटो पण जाणार या स्टेजला, त्यामुळे ते चांगल्या प्रकारे शिजतील. सो टोमॅटो ॲड करून मी प्रॉपर मिक्स करून घेतलं. आता याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत, आता थोडं टोम आपल्याला पाणी लागेल कारण टोमॅटोला शिजायला आपले मसाले वगैरे लागायला नको, पण मी थोडं पाणी ॲड करून छान वाफ काढून घेतली. मस्त छान टोमॅटो मौसूद होईपर्यंत आणि अधेमध्ये चेक करून पाहत राहिली. आता तुम्ही बघू शकता आपला मसाला पूर्ण शिजलेला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेले आहे, चेक करू शकता. आणि कडेने छान असं तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण जे मूग वाटून घेतलेले होते पाणी घालून, ते मिक्सचर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता हे मिक्सचर घालून झालेलं आहे. आता या आमटीला भरपूर पाणी लागतं, मी दाखवेल तुम्हाला. मी एवढं पाणी घातल्यानंतरही ही आमटी भरपूर अशी दाटसर झाली. तर तुम्हाला जर खूप पातळ अशी आमटी लागत असेल तर तुम्ही भरपूर पाणी घाला यामध्ये, त्यानुसार तुमचं तिखट किंवा मीठ हे सगळ्या गोष्टी तुम्ही ॲडजस्ट करा. तर पाणी शक्यतो गरम वापरलं तर छान असं म्हणजे तेलाचा तवंग चांगला येतो वरती, तर गरम पाणी किंवा कोमट पाणी वापरा.
बघा आता उकळून झाल्यानंतर आमटी अशा प्रकारे एवढी दाटसर झालेली आहे. थंड झाल्यावर तर आणखीच दाटसर होती ही आमटी. तर आता मी पाणी भरपूर घातल्यामुळे मीठ मी थोडं ॲडजस्ट केलं आणि गरम मसाला आपण आधी घातला नव्हता मसाल्यामध्ये, तर गरम मसाला थोडा ॲड केला आणि परत चांगली अशी उकळी काढून घेतली. आता मी इकडे तडक्याची तयारी करते. आपली आमटी उकळून होईपर्यंत इकडे तडका रेडी करते मी. सो त्यासाठी मी आता तडका पॅन घेणार आहे. नॉर्मल असा जिरा आणि लाल मिरचीचा तडका आहे. आता बघू शकता तुम्ही आमटी आपली उकडून रेडी आहे. आता आपण तडका देऊया. आता तडका पॅनमध्ये इथे मी जिरं छान जिरं फुटायला लागलं की त्यामध्ये गॅस बंद करून लाल मिरची पावडर टाकली. आता आम्ही ऑलरेडी लाल मिरची पावडर कमी टा घातली होती, सो तुम्ही इथे ॲडजस्ट करून घेऊ शकता लाल मिरची पावडर. सो आता यामध्ये मी तडका घालून घेतला, बघू शकता अशा प्रकारे. आणि तुम्ही लगेच याला कव्हर करून ठेवू शकता, जेणेकरून जो तेलाचा तवंग आहे तो ॲज it is राहील. अशा प्रकारे कव्हर करून.
इथे आपली mugachi aamti रेडी आहे, झणझणीत अशी. याला तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, राईससोबत सर्व करू शकता. अप्रतिम लागते चवीला.